महाराष्ट्र शासनाच्या nondani v mudrank शुल्क विभागांतर्गत गड्ड संवर्गातील शिपाई या पदासाठीच्या दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठीची भरतीची जाहिरात जी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. विस्तारित जाहिरात, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रम इत्यादीबाबतची माहिती या अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहिली होती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस जी आहे ही कशी आहे हे जाणून घेऊयात. तर ही भरती परीक्षा जी आहे I B P एसद्वारे घेण्यात येणार असून यासाठीची ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक आजपासून उपलब्ध झाली आहे. शेवटची तारीख ही दहा मे दोन हजार पंचवीस असणार आहे, म्हणजे खूपच कमी दिवस देण्यात आले आहेत. पाहू शकता या अंतर्गत जी भरती परीक्षा आहे पाहू शकता आठ आणि जे दहा दिवस आहेत अठरा दिवसांच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत या संदर्भातली विस्तारित माहिती पाहूयात. तर पाहू शकता अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे बावीस एप्रिल, शेवटची तारीख दहा मे. तर इथे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, I B P एसची जी प्रोसेस आहे या अगोदरसुद्धा तुम्ही काही जाहिरातींसाठी अर्ज केला असेल, या अगोदरच्या ज्या विविध भरती प्रक्रिया असतील, सरळ सेवा यासाठी अर्ज केला असेल तर अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे पाहू शकता पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. इथे लिंक आहे click here for new registration. तर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने हा ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल रजिस्ट्रेशनसाठीचा. या ठिकाणी काय काय लागणार आहे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करण्यासाठी, तुमचं जे पहिलं नाव आहे तुमचं नाव, मिडल नेम आहे कन्फर्म करायचं आहे पूर्ण नाव, यानंतर वडिलांचं नाव आहे मिडल नेम, त्यानंतर शेवटचं नाव आहे आणि पूर्ण नाव जे आहे या पद्धतीने स्पष्ट होईल. यानंतर तुमचा मोबाईल नंबर असेल, त्याचबरोबर Gmail I D, alternate mobile number आणि तुम्हाला कॅप्चा कोड फिल आउट करून सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने प्रोसेस पूर्ण केल्यानंतर तुमची जी अशा पद्धतीने पाहू शकता हा फॉर्म जो आहे बेसिक इन्फो ही माहिती उपलब्ध होईल आणि यानुसार तुमचा जो I D password आहे I D password तुम्हाला ईमेल I D त्याचबरोबर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर प्राप्त होईल. आता यानंतर ना तुम्हाला लॉग इन करायचं आहे तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरनी. पाहू शकता इथे जो ऑप्शन आहे रजिस्टर्ड मोबाईल नंबरनी तुम्हाला लॉग इन करायचं आहे I D आणि पासवर्डने. इथे जी I D आहे पाहू शकता इथे लिंकवर क्लिक केलं, अधिकृत जी लिंक आहे I B P एसद्वारे जाहीर करण्यात आली आहे, तर यावर या लिंकवर क्लिक केल्यानंतर I D आणि पासवर्ड सिक्युरिटी कोड एंटर करून लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने बेसिक इन्फो आपण या अगोदर भरली होती, तुमची जी प्राथमिक माहिती आहे ही भरली होती. यानंतर तुमचा फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी असेल, तो फोटो आणि तुमचा सिग्नेचर जो असणार आहे फोटो तुम्हाला वीस ते पन्नास के बीच्या दरम्यान ठेवणं आवश्यक आहे. तुमची सही जी आहे ही दहा ते वीस के बीच्या दरम्यान असणं आवश्यक आहे.
तुम्ही स्कॅन वापरू शकता. पाहू शकता मोबाईल स्कॅनरपेक्षा जे ओरिजिनल स्कॅनर असतात, प्रिंटर स्कॅनर मशीन, याने तुम्ही स्कॅन करू शकता. तुमचा फोटो चांगल्या पद्धतीने स्कॅन होईल. त्याचबरोबर एक कॅप्चर, वेबकॅम कॅप्चर जो आहे तो फोटोसुद्धा तुम्हाला लागणार आहे. यानंतर पाहू शकता पुढची प्रोसेस असेल डिटेल्स. डिटेल्समध्ये भरपूर महत्त्वाची तुमची माहिती असणार आहे, तुमची शैक्षणिक पात्रता आणि बेसिक माहिती. तर पहिल्यांदा तुम्हाला इथे पाहू शकता कोणत्या प्रवर्गामधून तुम्ही अर्ज करताय तो प्रवर्ग तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर उपप्रवर्ग आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे इथून. यानंतर जे आरक्षण आहे विविध पद्धतीचं जे समांतर आरक्षण आहे या पद्धतीने चेक करायचं आहे. पाहू शकता तुम्ही जर दिव्यांग असेल तर दिव्यांग कॅटेगरी एस सिलेक्ट करून दिव्यांगाची कोणती कॅटेगरी आहे A B C D E हे सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर त्याचा उपप्रकार सिलेक्ट करू शकता. यानंतरची जी क्वेश्चनरी आहे तुमची, म्हणजे तुम्ही अपंग आहात, त्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही अनाथ आहात का, प्रकल्पग्रस्त आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये पाहू शकता भूकंपग्रस्त असतील, त्याचबरोबर पदवीधर अंशकालीन असतील, महिला यांचे जे आरक्षण आहे माजी सैनिकांसाठीचं, तर या संदर्भातले प्रश्न हो किंवा नाही हे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे ते प्रश्न सगळे. आणि जर हो असेल एखादा तुम्ही पाहू शकता तुमचं जे सर्टिफिकेट आहे तुम्ही खेळाडू हा प्रवर्ग सिलेक्ट केला असेल, एस सिलेक्ट केला असेल तर तुम्हाला खेळाडू प्रवर्गाचं जे प्रमाणपत्र आहे हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी, कागदपत्र पडताळणीच्या वेळी लागणार आहे. याची महत्त्वाची माहिती असणार आहे. पाहू शकता या पद्धतीने तुम्ही एखादा जो येस नो बरोबर सिलेक्ट करणं आवश्यक आहे. त्या पद्धतीने तुम्ही जर चुकलं पाहू शकता महिला आरक्षण तुम्ही सिलेक्ट केलं आहे आणि तुम्ही पाहू शकता पुरुष आरक्षण आरक्षणमधून येत आहात, तर महिला आरक्षण सिलेक्ट केल्यामुळे तुमचा अर्ज जो आहे म्हणजे पूर्ण ना निवड यादीमध्ये नाव येऊनसुद्धा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरू शकता. त्यामुळे येस किंवा नो हे नीट सिलेक्ट करणं आवश्यक आहे. यानंतर पुन्हा प्रश्न आहेत, पाहू शकता स्पोर्ट्स पर्सन आहे, खेळाडू कुठं आहे, त्याचबरोबर हे जे आरक्षण आहे याबद्दलचे प्रश्न इथे विचारण्यात आले आहेत. यानंतर तुमचा आधार कार्ड असेल, तुमची जनरल बेसिक माहिती, तुमचा ॲड्रेस, जन्मतारीख असेल, या पद्धतीने सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केलं की पुढचा जो ऑप्शन आहे हा पद्धतीने इथे पाहू शकता क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्सचा जो ऑप्शन आहे हा ओपन होईल. इथे सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पाहू शकता इथे तुम्हाला तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे दहावी, आता इथे फक्त शैक्षणिक पात्रता दहावीच आवश्यक आहे. तुमचं दहावीच जर पूर्ण झालं असेल तुम्ही दहावीच फक्त इथे टाकू शकता. बाकी सगळे जे ऑप्शन आहेत म्हणजे बारावी असेल, ग्रॅज्युएशन असेल किंवा अदर क्वालिफिकेशन असेल हे तुम्ही ब्लँक ठेवू शकता. पण यामध्ये कमीत कमी दहावी असणं आवश्यक आहे, त्यामुळे ते भरणं आवश्यक आहे. तुमची जास्त शैक्षणिक पात्रता असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये भरू शकता.
यानंतर पाहू शकता कुठे जर एक्सपिरियन्स असेल, अनुभव याबद्दलची माहिती. या अगोदरसुद्धा तुम्ही जर I B P एसचे फॉर्म भरले असेल तुम्हाला यापेक्षा वेगळं काही नाही आहे. सेम पद्धतीने जो अर्ज आहे तो भरला जातो. I B P एसचा जो पॅटर्न आहे त्याच पद्धतीने हे अर्ज करण्याची प्रोसेस सगळ्या भरती प्रक्रियेसाठी असते. यानंतर पाहू शकता भाषा सिलेक्ट करायची आहे, मराठी, इंग्रजी, हिंदी. त्याच्यानंतर रिझल्ट आहे, यामध्ये पाहू शकता लिहिता, वाचता, बोलता हे तिन्ही सिलेक्ट करायचे आहेत आणि सबमिट करायचं आहे. व्हॅलिडेट केल्यानंतर तुमची सगळी माहिती सबमिट करायची आहे. सबमिट केल्यानंतर पाहू शकता पुढचं ऑप्शन आहे प्रिव्ह्यू. आता इथे प्रिव्ह्यू सिलेक्शन क्लिक केल्यानंतर पाहू शकता तुमची सगळी माहिती एकत्र तुमचा जो पहिल्यापासूनचा फॉर्म आहे बेसिक डिटेल्सपासून इथूनपासून पाहू शकता बेसिक इन्फोपासून फोटो आणि सिग्नेचर आहे, डिटेल्स एवढं सगळं पूर्ण डिटेलमध्ये उपलब्ध होईल. ते तुम्हाला एकदा व्हेरिफिकेशन करायचं आहे, चेक करायचं आहे. काही चूक असेल तर तुम्ही ती चेक करू शकता, करेक्शन करू शकता. आणि प्रिव्ह्यूवर सबमिट केल्यानंतर पुढे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पाहू शकता या भरती प्रक्रियेमध्ये कोणत्याही पद्धतीचं डॉक्युमेंट अपलोड करण्यास सांगितलेलं नाही आहे. म्हणजे जी डॉक्युमेंट आहेत ही कागदपत्र पडताळणीच्या वेळी लागू शकतात, त्यामुळे इथे तुम्ही अर्ज जो आहे हा लगेचच भरू शकता. कमी वेळ देण्यात आला आहे अर्ज करण्यासाठी, तुम्ही लगेचच तुमचा जो अर्ज आहे हा भरू शकता. आणि नंतरनं जेव्हा कागदपत्र पडताळणी होईल तर कागदपत्र पडताळणीच्या वेळेला तुमचं निवड यादीमध्ये नाव असेल तर कागदपत्र पडताळणीच्या वेळेला तुम्हाला कागदपत्र जे आहेत हे लागू शकतात. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस आहे. पेमेंट सेक्शनवर क्लिक केल्यानंतर तुमची जी फी आहे यामध्ये प्रवर्ग नऊशे आणि हजार जी काय असेल ती ती तुम्हाला पेमेंटवर क्लिक करून ते पेमेंट करायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा अर्ज तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस आहे अर्ज करण्यासाठीची. I B P एसचा जो या अगोदर सुद्धा सुद्धा तुम्ही एखाद्या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला असेल I B P एसद्वारे तर सेमच पद्धत आहे, फक्त इथे कोणताही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं नाही आहे. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया केली जाऊ शकते. या संदर्भात काही अडचणी, समस्या असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते सांगू शकता. त्याचबरोबर जो संपर्क क्रमांक आहे हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर करत आहे, तर तुम्ही चेक करू शकता. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे मुद्रांक शुल्क विभाग शिपाई या पदासाठीच्या दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठीच्या या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.